नमस्कार, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपले स्वागत. 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या अकलूज नगर परिषद निवडणुकीचा कानोसा घेत असताना अनेक जण दहशतीखाली असल्याचे दिसून येत आहे. काही ठिकाणी आम्ही गेलो असता आम्हाला अकलूजमध्ये राहू द्या किंवा तुम्ही गेल्यानंतर आम्हाला लोक येऊन मारतील, अशा प्रकारची काही लोकांनी वक्तव्य केलेले आहेत. काही पुढारी काही पत्रकारांना हाताशी धरून त्यांच्याच कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या बाईट घेतात. मात्र ज्यावेळी आम्ही त्यांच्याजवळ जातो तेव्हा ते शक्यतो बोलण्याचे टाळतात. आम्ही तुमच्या जे मनात आहे ते बोला असे जरी म्हणालो तरीही ते दहशतीखालीच असल्याचे दिसून येत आहे. माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी काल सोशल मीडियावर वक्तव्य करताना म्हटलं होतं की काहीजण अकलूजला बदनाम करतायत. तर जे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्यासह अकलूज परिसरातील काही विद्रोही कार्यकर्ते अकलूजला दहशतमुक्त करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करीत आहेत. मात्र हे त्यांच्या पचनी पडताना दिसत नाही. आम्ही लोकांजवळ जात असताना ते प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करीत असले तरी त्यांच्या चेहऱ्यावरून आणि ते ज्या पद्धतीने आमची टाळाटाळ करतात त्यावरून अकलूजमध्ये गुप्तरित्या मोहिते पाटील विरोधात मतदान जाणार असल्याचे आम्हाला दिसून येत आहे. बंडखोरसाठी सुनील ओवाळ यांच्यासह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.